नमस्कार मित्रांनो, जेव्हा तुम्हाला एखाद्या स्त्रीला तुमच्याकडे आकर्षित करायचं असतं तेव्हा तुम्ही पाहता आणि सारखं सारखं पाहत असाल तर तिलाही जाणीव होते की तिला कोणीतरी पाहतंय. समोरून तेवढाच रिस्पॉन्स मिळत असेल तर समजून जा ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. जेव्हा नजरेला नजर होते तेव्हा 2 सेकंद तरी पाहत राहा, त्यामुळे स्त्री लवकर आकर्षित होते. मात्र मित्रांनो, हे तुम्हाला तेव्हाच करायचं आहे जेव्हा समोरून रिस्पॉन्स असेल तेव्हा. नंबर 1. तर मित्रांनो, नजरेने कोणतीही व्यक्ती लवकर आकर्षित होते. तसेच काही इशारे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, काही लाजाळू व्यक्ती कधीही महिलांकडे पाहत नाहीत, हीच त्यांची तर चूक असते. मित्रांनो, नजरेने आकर्षित करायचं असेल तर यामध्ये तुमच्या दोघांची नजर मिळणे खूप गरजेचं आहे. म्हणून स्त्रीच्या डोळ्यात पहा आणि ही गोष्ट तुम्ही बोलू शकत नाही तर त्याला तुमच्या नजरेने बोलण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्ही सक्सेसचा एक टप्पा पार केलेला असेल. मित्रांनो, तर नंबर 2, महिलांकडे पाहून हसणे. तुम्ही बिना हावभावाचे स्त्रीकडे पाहत असाल तर तिला वाटेल तुम्ही उगाच टक लावून बघताय, तो तुमच्यासाठी चुकीचा संकेत ठरू शकतो. म्हणून तुम्ही स्त्रीकडे पाहताना प्रेमाने स्माईल दिली पाहिजे, कारण तिला तुमच्या मनातील भाव ओळखता आले पाहिजेत. म्हणजे स्त्रीला जर हे समजलं की तुम्ही तिच्यामध्ये इंटरेस्टेड आहे तर त्याच स्त्रीकडे पाहत राहा जिला तुम्हाला आकर्षित करायचं आहे. असं करण्याने तिला पटकन लक्षात येईल कोणीतरी आपल्याला आकर्षित करण्याचा प्रयत्न करतंय, कोणीतरी आपल्याकडे पाहतंय. आता मित्रांनो, पुढचा संकेत असा आहे की स्त्रीच्या पलटून पाहणे. मित्रांनो, तुम्ही कधी स्त्रीला तोपर्यंत पहा जोपर्यंत ती तुमच्याकडे पाहत नाही आणि स्त्रीने तुम्हाला तिच्याकडे बघताना पाहिलं असेल तर तुमचं काम आणखी सोपं झालं. नजर मिळताच तुम्ही आणखी 1-2 सेकंद तरी तिच्याकडे पाहत राहा, कारण तिला याची खात्री होईल की तुम्हीच तिला पाहत आहात. मित्रांनो, नजर मिळाल्यावर 2 ते 3 सेकंदपेक्षा जास्त पाहू नका. स्त्रीला पाहून थोडं थांबा, जसंही तिचं लक्ष हटलं की परत तिला पहा. पण यावेळी स्त्री तुम्हाला पलटून नक्की पाहिल. स्त्रीला याची जाणीव झाली पाहिजे की तुम्ही तिच्याकडे पाहत आहात. पण मित्रांनो, हे सगळं करताना तुम्ही याची पार्श्वभूमी नक्की तपासून घ्या की त्या स्त्रीचा चेहऱ्यावरचे भाव तुम्ही लक्षात घ्या, तेव्हाच या गोष्टी तुम्ही करा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. मित्रांनो, असेच आपलं आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. मित्रांनो, तुम्ही सगळे खूप छान सपोर्ट करताय, असा सपोर्ट तुमचा राहू द्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.